जगभरातील धावपटूंचं आकर्षण असलेली टाटा मुंबई मॅरेथॉन 2025 ही स्पर्धा नुकतीच मोठ्या दिमाखात पार पडली आहे. मुंबईत झालेल्या आशियातील सर्वात मोठ्या मॅरेथॉनचं यंदाचं हे 19वं वर्ष होतं. या स्पर्धेसाठी देशभरातून धावपटू मुंबईत दाखल झाले होते. मात्र सगळ्यांचं आकर्षण बनले होते ते आसिफ इक्बाल. कोलकाता येथून आलेले आसिफ इक्बाल नावाचे व्यक्ती दुर्दम्य इच्छाशक्तीमुळे सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. मंडळी, याचं कारणही तसंच आहे, कारण आसिफ हे दृष्टीहीन आहेत आणि तरीही ते या स्पर्धेत सहभागी झाले होते. आज पाहुयात आसिफ इक्बाल यांच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. 48 वर्षांचे आसिफ हे कोलकात्याचे रहिवासी आहेत. त्यांचे प्राथमिक शिक्षण बिहारमधून झालंय. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी ते अमेरिकेत गेले. पुण्यातील सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये त्यांनी त्यांचं MBA केलं. आता कोलकाता येथील PwC या नामांकित कंपनीत असोसिएट डायरेक्टर म्हणून ते कार्यरत आहेत. आसिफ हे 2023 व 2024 मध्ये अर्ध मॅरेथॉन धावले होते, पण आता त्यांनी त्यांच्या दोन धावपटू मित्रांसोबत पूर्ण मॅरेथॉन धावली आहे. आसिफ यांच्यासाठी मॅरेथॉन ही केवळ एक शर्यत नव्हती, तर आपल्याला वाटत असलेल्या मर्यादा फक्त आपल्या मनात आहेत हे स्वतःला आणि जगाला दाखवून देण्याची एक संधी होती, असं ते म्हणतात. आसिफ त्यांची पहिली शर्यत दुसऱ्यांच्या हाताला धरून धावले होते. त्यावेळी ते 10 मीटरही धावू शकले नव्हते. तेव्हापासून ते आतापर्यंत म्हणजेच 45 किलोमीटरचे अंतर धावण्यापर्यंतचा त्यांचा हा प्रवास सर्वांसाठीच खूप प्रेरणादायी आहे. आसिफचा नेमका धावण्याचा हा प्रवास कसा असतो पाहूयात. आसिफ यांच्या प्रशिक्षणाचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे ते तंत्रज्ञानाचा पुरेपूर लाभ घेतात. ते एक असे घड्याळ वापरतात जे वेग, सरासरी वेळ आणि अंतरावर रिअल टाइम ऑडिओ अपडेट देतं. त्या दरम्यान त्यांच्या धावपटू मित्राच्या कमरेला जोडलेल्या वायरलेस स्पीकरमधून सतत गाणं वाजत असतं, ज्यामुळे आसिफ यांना सोबतच्या धावपटूंची नेमकी स्थिती कळते. आसिफ यांचं धावण्याचं प्रशिक्षण अतिशय बारीक, मेहनतीचं आणि सर्वांगीण आहे. ते आठवड्यातून 3 वेळा धावतात. त्यांच्या प्रशिक्षकानं ठरवलेल्या काटेकोर वेळापत्रकानुसार ते दर रविवारी सराव करतात. त्यांच्यासोबत धावणाऱ्या मित्रांना ते बडी रनर्स असं म्हणून संबोधतात. आसिफ यांचा 7 वर्षांचा हा प्रवास ते सातत्यपूर्ण सराव आणि कठोर परिश्रमानं करत आहेत. आसिफ यांच्या वयाच्या 16व्या वर्षापर्यंत त्यांची 50% दृष्टी होती आणि त्यानंतर ती पूर्णपणे गेली, परंतु यामुळे ते खचले नाहीत. ते गेली 7 वर्ष विविध शर्यतींमध्ये धावत आहेत. आसिफ यांना गेल्या काही वर्षांपूर्वीच हायपरटेन्शन या आजाराचं निदान झालंय. त्यानंतर त्यांनी चालणं, धावणं आणि फिटनेसला जरा जास्तच गांभीर्याने घेतलं. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी नियमित चालण्यास सुरुवात केली.
तेव्हापासूनच त्यांचा हा धावण्याचा प्रवास सुरू झालाय. आसिफ म्हणतात, आरोग्याला नेहमी सर्वोच्च स्थानी ठेवलं पाहिजे, कारण आरोग्य उत्तम असेल तरच तुम्ही कोणतीही लढाई लढू शकता. आसिफ यांनी एक आशियाई रेकॉर्ड देखील बनवलाय. ते असे पहिले दृष्टीहीन धावक आहेत ज्यांनी 25 किलोमीटरचं अंतर पूर्ण केलंय. त्याचबरोबर टाटा मुंबई मॅरेथॉन 2025 ही त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. अफाट जिद्दीमुळेच आसिफ इक्बाल आज अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरलेत. आपल्या शारीरिक मर्यादांना पार करून मनातील ध्येय निश्चित करून ते धावतात आणि इतरांना देखील स्वप्नांच्या दिशेने धावण्यासाठी ते उमेद देतात. त्यांच्या संघर्षाने हे सिद्ध केलं आहे की इच्छाशक्ती आणि प्रयत्न यांच्या जोरावर कोणतीही अडचण सोडवू शकतो. किंबहुना जिद्द आणि स्वतःवर विश्वास असेल तर मोठ्यात मोठी अडचणही छोटी वाटू लागते. आवाज मराठीकडून त्यांच्या या अद्वितीय प्रवासाला सलाम आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.